B M C India company advertise यांच्याकडून नीलकंठ चव्हाण यांनी गोरगरीब महिलांना व पुरुषांना अत्यावश्यक साहित्य व एक बी एम सी कंपनीची पिशवी देऊन अनेक कार्यक्रम राबवण्यात आले व त्यांना जेवण देण्यात आले. भविष्यात त्यांना बी एम सी कंपनी जोडून रोजगार निर्मिती करण्यात यावी या उद्देशाने बी एम सी कंपनीकडून असे अनेक चॅरिटी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
की जेवण झाल्यानंतर ना एक जेवणाचा कार्यक्रम हा एक असतो आणि जेवणाच्या अगोदर लोकांना एक तास अगोदर भूक लागलेली असते आणि लोकांच्या मनामध्ये एकच विचार चालू असते की बाबा हा कार्यक्रम कधी संपेल आणि कधी एकदा मी जेवीन आणि जाईन घरला, असं प्रत्येकांना त्या गोष्टीची मनामध्ये विचार चालू असतात. म्हणतात की माझ्या जगण्याची न्यारी चरित्र आहे, पोटात भूक माझ्या, पण ओठावरती या बी एम सी कंपनीचं नाव मला ऐकू येत आहे, पण ते ऐकता ऐकता कधी संपेल आणि ज्या वेळेची मी वाट पाहतो ती वेळ माझ्या समोर कधी येईल, हेच मात्र ती वेळ आता तुमच्या आणि माझ्या समोर आलेली आहे. आणि खरंच सांगायला गेलो तर ज्या वेळेची वाट पाहत पाहत म्हणतात की वक्त किसी का इंतजार नहीं करता, उस वक्त का हमें इंतजार करना पड़ता है. आणि खरोखर सकाळपासून वाट बघत गेल्या आठ दिवसापासून या या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या ठिकाणी अ, आजी आहेत, काय आणि सविताताई आहेत, समृद्धी आहे, हा या ठिकाणी अ, खरोखर पूनमताई देखील आहेत. यांनी खूप मेहनत घेतली, प्रत्येकाचं नियोजन करणं, प्रत्येकाला निवडणं, कुणाचं नाव घेणं, कुणाचं नाही घेणं, या गोष्टीचा अभ्यास करून आम्हाला माहित आहे की तुम्ही योग्य त्या लोकांची निवड केली असेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला माहित आहे की अ, तुमचं मेहनत कधी वायफळ गे- जाणार नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये बी एम सी तुम्हाला अ, तुमच्या कायमस्वरूपी तुमची ऋणी राहील असं आम्ही जाहीर करतो. आणि या ठिकाणी आता आपण धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम घेणार आहे. सर्वजण शांत रीतीनं प्रत्येकांची नावं घेईल तसं नावाप्रमाणे या ठिकाणी यायचं आहे आणि तुम्ही ते पिशवी घेऊन घरला जायचं नाही. हा, पिशवी घेऊन थोडा वेळ थांबायचं आहे तुम्हाला, हा, घेऊन इथं थांबायचं आहे सगळ्यांना. सगळ्यांचं जी- घेऊन झाल्यानंतर मग तुम्ही एक फोटो स्टेशन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरला जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर ना एक तुम्हाला नाश्ता देखील आहे. हा?
हा, या ठिकाणी तुम्हाला नाश्ता देखील ठेवलेला आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. पोटात भूक आहे, ओठावरती शब्द आहे आणि तुमची पोटाची पोटाची भूक देखील मिटवण्याची या ठिकाणी बीएमसी कंपनीनं चांगली सुविधा केलेली आहे.